पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं RJ Talk show यामध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. भावंडांनो आणि बहिणींनो, आज आयुष्याला उभारी देणाऱ्या एका नव्या विषयासंबंधानं बोलायचं आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातनं आपणास मी जे काही सांगू इच्छितो त्यातनं मला स्वतःला ऊर्जा मिळालेली आहे, मला स्वतःला प्रेरणा मिळालेली आहे आणि कदाचित हा माझा अनुभव तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये उभारी देण्यासाठी कामाला येऊ शकतो, तुमचं आयुष्य सुंदर बनवू शकतो, अधिक सुजलाम सुफलाम बनवू शकतो. आणि म्हणून हा अनुभव आपल्यासोबत शेअर करणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं. कदाचित या अनुभवातून तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये उभारी घेण्यासाठी एक प्रेरणा मिळू शकते, तुमच्या आयुष्याच्या निर्मितीला कलाटणी मिळू शकते. भावंडांनो, मनोवैज्ञानिकांनी सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की कथेच्या स्वरूपात ज्या गोष्टी सांगितल्या जातात त्या माणसाच्या मनामध्ये जास्त काळ स्मरणात टिकून राहतात. आणि म्हणून पुढचे 8-10 मिनिटं मी ही जी गोष्ट सांगणार आहे, ही जी कहाणी सांगणार आहे, कदाचित ती तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारी ठरू शकते. आणि ही कथा, ही गोष्ट मिथक नाही आहे, तर ही गोष्ट, हा अनुभव माझ्या आयुष्यातला जिवंत अनुभव आहे. आणि म्हणून त्यातून तुम्हीही तुमच्या आयुष्य निर्मितीसाठी काहीतरी घ्यावं हाच एक उद्देश ठेवून या व्हिडिओची निर्मिती करतो. भावंडांनो, आज ज्या व्यक्तिमत्वाबद्दल मला बोलायचंय त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे गजानन गेडाम, अर्थात ज्यांना मी गजूभाऊ म्हणतो.
मी उच्च माध्यमिकला असताना या माणसाची आणि माझी ओळख होते. ऐन तारुण्यामध्ये अनेक ध्येयनिष्ठ आणि आपल्या आयुष्याला एका उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी सतत धडपडणारा हा तरुण, अत्यंत आयुष्य चांगलं चाललेलं आहे. घरकामाला रंगरंगोटी करणं, POPचं काम करणं, घराला अत्यंत स्किलफुल पद्धतीनं पेंटिंग्स करणं, असा हा त्यांचा व्यवसाय. त्यांच्या हाताखाली जवळजवळ 8-10 मुलं काम करतात आणि या 8-10 लोकांना रोजगार पुरवण्याचं काम हे गजानन गेडाम नावाचं व्यक्तिमत्व करीत होतं. आणि असेच घराला रंगरंगोटी करण्याच्या कारणानं ते आमच्याकडे येतात आणि या व्यक्तिमत्वाची आणि माझी ओळख होते. या व्यक्तिमत्वाला भेटल्यानंतर मला नेहमी असं जाणवत आलेलं होतं की या व्यक्तिमत्वाने 100% आपल्या क्षमता वापरलेल्या नाहीत. शैक्षणिक काळामध्ये आयुष्याची प्रिऑरिटीज थोडीफार डिस्टर्ब होणं आणि त्यातून शिक्षणात काही साध्य करता आलं नाही म्हणून व्यवसायात उतरणं आणि एक चांगला यशस्वी उद्योजक होणं, यशस्वी ठेकेदार ठेके घेऊन, कामाचे ठेके घेऊन आपलं आयुष्य सुंदर करणं, आयुष्याची एक चांगली निर्मिती करणं हे गजूभाऊनी केलेलं होतं. मात्र नियतीच्या पोटामध्ये काहीतरी वेगळंच लिहिलेलं होतं. मीही समोर समोर संवाद थोडासा कमी झाला आणि अचानक 2020चं साल उघडतं. 2020चं साल उजाडतं आणि सगळं होत्याचं नव्हतं होतं. त्यांना कळतं की आपल्या जबड्यामध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे.
ते डॉक्टरांकडे जातात आणि जेव्हा आजाराचं निदान होतं त्यावेळेस हे कळतं की कर्करोगाचं निदान झालेलं आहे. भावंडांनो, कर्करोग म्हणजे तुम्हा सर्वांना माहित आहे. कर्करोग म्हणजे मरण, हे जणू समीकरण झालेलं आहे. पण या माणसानं काहीतरी वेगळंच करायचं ठरवलं होतं. या माणसाच्या आयुष्यातून आपल्याला सुद्धा आपल्या आयुष्यात उभारी घेण्यासारख्या गोष्टी मिळू शकतात. त्या कोणत्या? याच्यात 4, 5, 5, 6 पॉइंट वरती बोलावं आणि ते तुम्हाला कळावं. तर ते कोणते मुद्दे आहेत जे ह्या माणसाने आपल्या आयुष्यात जगत असताना या जगाला देऊन ठेवले? मरणाच्या केवळ भीतीने सुद्धा माणसे मरतात हे आपण पाहतोय. आणि तारुण्यामध्ये 35 ते 40 मध्ये असताना या व्यक्तिमत्वाला कर्करोगाचं निदान होतंय आणि हा माणूस म्हणतो की थेट आयुष्याशी भिडता आलं पाहिजे. मग थेट आयुष्याशी भिडणं काय आहे? मरणाच्या भीतीला सुद्धा जगण्याची उमेद नेहमीच हरवत असते. हो, हे वाक्य पुन्हा एकदा मी रिपीट करतोय की मरणाच्या भीतीला सुद्धा जगण्याची उमेद नेहमीच हरवते. हा व्यक्ती हार मानत नाही. कर्करोगाचं निदान होतंय, स्वतः या आजारातून अत्यंत आपल्या आयुष्यामध्ये स्पॉन्टॅनियस चेंज करून घेतो, किमोथेरपी यशस्वीरित्या करून घेतो आणि आजही 2025 मध्ये अत्यंत आनंदाने ते जीवन जगत आहेत. आणि ते सांगतात, ते काय सांगतात? मनाच्या मनपटलावर फुलणारी फुले नेहमी जगण्याच्या उत्कट भावनेचीच फुलून आले पाहिजेत.
कसला दृढ संकल्प आहे जगण्याचा. भावांनो, हा व्यक्ती कॅन्सर सर्व्हायव्हिंग पेशंट आहे आणि तरीही त्याच्या ओठावर जगण्याच्या नवनिर्मितीच्या आशा आहेत. आम्ही का निराश होतो? त्यांच्यासाठी एका कवीच्या समर्पक ओळी ठरतील की आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे, आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे, जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. आणि सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने, सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने, पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे, पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे. जगत असताना अवतीभोवती ही माणसं मला नेहमीच प्रेरित करत आलेली आहेत. ही मला आयकॉन वाटतात, ही मला आदर्श वाटतात, जगण्यातले खरे हिरो वाटतात. आणि म्हणून यांच्या व्यक्तिमत्वाकडून आपण सुद्धा काहीतरी घेऊ शकतो. काय घेऊ शकतो? थोडेसे दुःख जर आपल्या वाट्याला आले की आपण निराश होऊन जातो, पण ती निराशा आयुष्याचा निर्णायक कलाटणी घेऊ शकते का? तर अजिबात असं नाही. गजूभाऊ म्हणतात, दुःख मनाचा आजार आहे, दुःख मनाचा आजार आहे, त्या आजाराला यशस्वीरित्या दूर करता येतं. आयुष्यामध्ये मरण जरी ताटात वाढून ठेवलेलं असेल ना, तरी त्या मरणाला सुद्धा थेट भिडण्याची ताकद आपल्यामध्ये असायला पाहिजे. भावांनो, आयुष्य जसं आहे तसं स्वीकारता आलं पाहिजे.
नाहीतर जगण्याचं जे गमक आहे, जगण्याची जी खरी मजा आहे, ती आपल्याला कधीच घेता येणार नाही. आणि म्हणून परिस्थितीचा आव करून न घेता की माझ्या आयुष्यात असं नाही, माझ्या आयुष्यात तसं नाही, माझ्या आयुष्यात असंच होतंय, माझ्या आयुष्यात तसंच होतंय, ही कारणं माणसाच्या मनाला निस्तेज करणारी असतात, माणसाच्या मनाला मुरझवून टाकणारी असतात. आणि म्हणून आपण नेहमी हे लक्षात घ्यायला पाहिजे की क्यों होता है मायूस, क्यों होता है मायूस, मायूस होने से होता है क्या, ये जमीन पर बैठकर क्या आसमान देखता है, ये जमीन पर बैठकर क्या आसमान देखता है, परों को खोल जमाना उड़ान देखता है, परों को खोल जमाना उड़ान देखता है. मरण जरी वाट्याला आलेलं असले ना, तरी ते मरण हसत हसत पुढे जाण्याची इच्छाशक्ती आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. हेच मानवी आयुष्याचं खरं गमक ठरू शकतं, हे आपल्याला गजूभाऊकडून समजतं. मी जे काही बोललो त्याचे काही 4-5 थेट मुद्द्यामध्ये तुम्हाला सांगतो की थेट माणसाला आयुष्याशी भिडता आलं पाहिजे. मरणाच्या विचारानं सुद्धा माणसं मरतात, त्या काळामध्ये आयुष्य निर्मितीची स्वप्न बघता आली पाहिजे. दुःख मनाचा आजार आहे, तो आजार भिरकावून देता आला पाहिजे. दुःखाशी सरळ दोन हात करता आले पाहिजे. मरणाच्या भीतीला जगण्याची उमेद नेहमीच हरवत असते. आयुष्य जसं आहे तसं स्वीकारता आलं पाहिजे. मनाच्या मनपटलावर फुलणारी फुले नेहमी जगण्याच्या उत्कटतेच्या भावनेनेच फुलून आली पाहिजेत. आणि मरण जर पुढे वाढून ठेवलं असेल तरी सुद्धा त्यास हसत हसतच सामोरे गेलं पाहिजे, हे आपण त्या व्यक्तिमत्वाकडून शिकून घेतो. त्या व्यक्तिमत्वावर आज बोलण्याचा जो योगायोग आला, काल योगायोगानं एक फेरफटका मारत असताना त्यांची भेट झाली आणि आज मी त्या सगळ्या वातावरणानं आनंदित झालो आणि त्यांनी असं म्हटलं की तुला भेटून मला आनंद झाला. कदाचित माझं हे बोलणं अनेकांना सुद्धा ऊर्जादायी देणारं ठरू शकतं, म्हणून या व्हिडिओची निर्मिती आहे.
मी बोललेलं सगळंच सत्य आहे असा माझा कयास नाही, मात्र यातनं एखाद्याला जरी जगण्याची उमेद मिळाली तरीही हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश सार्थक झाला असा मी समजतो. धन्यवाद.